नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, खाजगी क्षेत्रातील बोनान्झा, ईपीएफओने दुप्पट वेतन प्लस जास्त पेन्शनची पुष्टी केली अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची घटना. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ईपीएफओने एक नवीन पगार आणि पेन्शन वाढ आणली आहे, जी लाखो कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक फायदे दुप्पट करू शकते. ईपीएस कर्म कर्मचारी पेन्शन योजना आणि ईपीएफ कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजना अंतर्गत खाजगी कर्मचाऱ्यांसाठी सामाजिक सुरक्षा आणि पुढील निवृत्ती लाभांमध्ये सुधारणा करण्यासाठी सरकारच्या व्यापक प्रयत्नाचा हा एक प्रमुख पैलू आहे. मोठी बातमी काय आहे पहा मित्रांनो, सध्याच्या घडीमोडीवर घडामोडीवरून असे दिसून येत आहे की ईपीएफओने पेन्शन पेमेंटमध्ये वाढ केली आहे, ज्यामुळे अधिक योगदान देण्याची संधी मिळेल, ज्यामुळे सध्याच्या मासिक टेक होम पगाराची रक्कम भविष्यातील पेन्शन रकमेसह जवळजवळ दुप्पट होईल. वाढत्या महागाईच्या आणि निवृत्तीनंतरच्या चांगल्या सुरक्षेच्या मागणीसाठी काळात अनेक लोकांना हा एक मोठा फायदा दिलासा देणारी ठरेल. या नवीनतम योजनेअंतर्गत खाजगी कर्मचाऱ्यांना पुढील सुविधांचा आनंद घेता येईल, जसे की नियुक्ती आणि कर्मचाऱ्यांकडून जास्त ई पी एफ योगदानामुळे निवृत्तीच्या वेळी मोठा निधी मिळतो. किमान मासिक पेन्शनमध्ये वाढ जी कदाचित सात हजार पाचशे पर्यंत जाऊ शकते. उच्च पगार मर्यादा ज्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना वाढीव किमान पेन्शनचा लाभ घेता येईल. हे कर्मचाऱ्यांना कशी मदत करते पहा मित्रांनो. आतापर्यंत खाजगी क्षेत्रातील अनेक कर्मचाऱ्यांना मासिक पेन्शनची एक अतिशय कमी रक्कम मिळत असे. बहुतेकदा ती एक हजार रुपये इतकी कमी होती. या वाढीसह वेतन रचनेत सुधारणा केली जाईल, जेणेकरून हे पेन्शनधारक सार्वजनिक क्षेत्रातील त्यांच्या समकक्षांच्या खूप जवळ येतील. जे कर्मचारी त्यांच्या पी एफ मध्ये जास्त योगदान देतात त्यांना खूप चांगला परतावा मिळेल आणि निवृत्ती वेतनातही एक भर मजबूत भर पडेल. इतकेच नाही तर कर्मचाऱ्यांसाठी उच्च पेन्शन योगदान निवडण्याचा ऐच्छिक पर्याय देखील खुला असेल, ज्यामुळे त्यांना विशेषतः मध्य ते शेवटच्या कारकिर्दीच्या काळात चांगले निवृत्ती नियोजन करण्यास मदत होईल. पात्रता आणि अंमलबजावणी काय पहा मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या मध्यापासून ई पी एफ ओ टप्प्याटप्प्याने हे बदल करण्याची शक्यता आहे. अर्थातच उच्च पेन्शन योगदानासाठी पात्रता निकष आणि निवड अटी ऐच्छिक केल्या जातील. ई पी एस मध्ये आधीच बाहेर पडलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या निर्णयाबाबत दोनदा विचार करण्यासाठी अतिरिक्त एक वेळची संधी उपलब्ध करून देण्याची चर्चा आहे. मोठ्या लक्ष लोकसंख्येच्या समूहासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. सामान्यतः कंत्राटी आणि कमी ते मध्यम उत्पन्न असलेल्यांना सुधारित निवृत्ती उत्पन्न मिळते, परंतु आता त्यांना अशा सुरक्षा वाढीसाठी क्षेत्र बदलण्याची किंवा पूर्णपणे खाजगी बचतीवर अवलंबून राहण्याची आवश्यकता नाही.
आणि निष्कर्ष काय निघतो पहा मित्रांनो. यावरून ईपीएफओची ही घोषणा खाजगी क्षेत्रातील कामगारांसाठी समान सामाजिक सुरक्षा राखण्यासाठी एक मजबूत वचनबद्धता सिद्ध करेल. दरम्यान पुढील आठवड्यात अधिक माहिती समोर येत असताना कर्मचाऱ्यांनी पगार आणि पेन्शन योगदानाबद्दल अधिकृत ईपीएफओ चॅनलद्वारे स्वतःला अपडेट ठेवावे, जेणेकरून माहितीपूर्णपणे निर्णय घेता येईल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.